उपवासाचा दही भात करतोय आपण, त्याच्यासाठी मी इथे भगर घेतलेली आहे आणि भगर स्वच्छ करून घेतलेली आहे. आता ही धुवून याचा भात आपल्याला करायचा आहे. याच्यामध्ये दोन पट पाणी मी घालणार आहे आणि थोडी पातळ अशी भगर शिजवून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी इथे थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, डाळिंबाचे दाणे आणि दही भात पाहतोय आपण, त्याच्यासाठी दही घेतलेलं आहे, आलं किसून घेतलेलं आहे, हिरवी मिरची थोडीशी घेतलेली आहे बारीक कट करून आणि वरती घालण्यासाठी ही बटाट्याची शेव आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण दही भात कसा करायचा ते पाहू. इथे आता भगर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घालून घेते आणि मी छोट्या कुकरमध्येच याला तीन शिट्या काढून घेणार आहे मीडियम गॅसवरती, म्हणजे छान शिजलेली भगर आपल्याला दही भात करण्यासाठी मिळेल. आता आता इथे छान मऊ अशी मी भगर शिजवून घेतलेली आहे आणि छान झालेली आहे, दुप्पट झालेली आहे. आता आपण याचा दही भात करायला घेऊ. थोडीशी गार मी इथे करून घेणार आहे. छान गार दही भात चवीला पण छान लागतो आणि पोटामध्ये पण थंडगार या उपवासांमध्ये आपल्याला दही भात खाल्ल्यानंतर वाटते. आता इथे याच्यामध्ये आपण दही घालणार आहोत. इथे मी एक वाटी दही घेतलेला आहे आणि थोडा पातळ असा आपण हा दही भात करणार आहोत. त्याच्यासाठी इथे थोडंसं दूध पण घातलेलं आहे, मी अर्धा वाटी दूध घातलेलं आहे. चिमूटभर मीठ घालत आहे आणि साखर घालत आहे. आंबट गोड आपल्याला किती पाहिजे त्या प्रकारे आपण इथे साखर घालायची. मी इथे अडीच चमचे साखर घातलेली आहे. याच्यानंतर आता आपण याला छान तडका देणार आहोत. इथे मी दोन चमचे तूप घेतलेला आहे कढईमध्ये तडका देण्यासाठी आणि आता आपण याच्यामध्ये जिरं घालणार आहे मी. ज्यांना जिरं उपवासाला चालत नसेल त्यांनी नाही घातलं तरी पण काही होत नाही. आणि नंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स इथे मी घेतलेले आहेत ते घालते, तरी पण हा छान लागतो. नंतर किसलेलं आलं घेतलेलं आहे मी, हिरवी मिरची, आणि आता ही फोडणी ही अशीच खमंग फोडणी दही भातावरती मी घालून घेणार आहे. आता इथे ही फोडणी सगळी दही भातावरती घालून घेते. आणि आता याच्यावरती मी इथे डाळिंबाचे दाणे घालत आहे. याने छान खाताना खुसखुशीतपणा दही भाताला लागतो आणि चव पण डाळिंबाने छान येते आणि दिसायला पण दहीभात आपला खूप सुंदर दिसतो. नंतर भाजलेले शेंगदाणे आहेत, हे पण याच्यामध्ये मी घालून घेत आहे. आणि थोडीशी बटाट्याची शेव याच्यावरती घालायची आहे. अशा पद्धतीने आंबट गोड तिखट चवीचा असा हा आपला उपवासाचा दहीभात तयार झालेला आहे. आणि हा फ्रीजमध्ये पण आपण असा करून ठेवला तर गार खायला पण खूप छान लागतो. अशा पद्धतीने अगदी थोड्या साहित्यामध्ये हा आपला उपवासाचा कर्ड राईस तयार होतो. आणि हा एरवी पण आपण करून मुलांना दिला तर मुलं आवडीने खातील आणि अगदी कमी साहित्यामध्ये हा दहीभाताचा वेगळा प्रकार तयार होतो. आणि उपवासाला जेव्हा तेच तेच खाऊन कंटाळा येतो तेव्हा अशा पद्धतीने वेगळी ही रेसिपी नक्की करून पहा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.